नमस्कार मित्रो, मी पत्रकार भुजंगराव सोनकांबळे. सध्या राजकीय वातावरण प्रचंड तापले आहे. कोणी या पक्षात त्या पक्षात, कोणी त्या पक्षात त्या पक्षात असं आपलं संघटन वाढवत आहेत. आत्ता ज्या राजकीय हालचाली आहेत, परंतु त्यांनी राजकारणात कुठेही आतापर्यंत सहभाग घेतला नाही, फक्त समाजकारण. आणि त्यांनी कंधारमध्ये मोठमोठे कार्यक्रमसुद्धा घेऊन दाखवले आहेत. आंबेडकरच्या जयंतीबद्दल खूप मोठा औरंगाबादचा एक संच बोलून कमीत कमी तीस ते चाळीस हजार पब्लिक असावा असा मोठा त्यांनी सौ खर्चेनं केलेला आहे. परंतु यामध्ये काही समाजाचं देणं लागतं, यासाठी समाजाकडून आपण सेवा करता यावं. राजकारण आपण समाजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हेतूनं सचिन जारिकोटे यांनी नुकताच उपजिल्हा युवा उपजिल्हा म्हणून एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार. तर उपजिल्हा प्रमुख आपण जे झालाच युवा सेनेचा, त्याबद्दल काय सांगणार आहात?
नमस्कार सर, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी सर्वांना जय महाराष्ट्र करतो. अ, गेल्या दहा वर्षापासून सर्व मित्रपरिवारांच्या मदतीने मी समाजकारणामध्ये सक्रिय होतो. समाजकार्य म कार्याच्या माध्यमातून मी तळागाळातील गोरगरीब शेतकरी असतील, निराधार लोक असतील, अपंग लोक असतील, जे कोणी दिनदलित असेल त्यांच्यासाठी काम करत आलो. तर कधी आयुष्यात वाटलं नव्हतं की कुठल्या पक्षासोबत काम करावं, पण मागील काही वर्षापासून म, शिवसेना प्रमुख माननीय भाई एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या अ, कामाची पद्धत पाहता जे तळागाळातील गरजू लोकांना अम, ते मग हॉस्पिटल असेल, महिला असतील, निराधार असतील किंवा बेरोजगार तरुण असतील, त्यांच्यासाठी जे भाई काम करत आहेत ते कुठंतरी युवकांनीसुद्धा त्या पद्धतीनंच भाईचा आचार विचार पुढे नेण्यासाठी स्वर्गीय अ, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा विचार जो होता तो सत्यात उतरण्याचं काम भाई करत आहेत. तेच एक मनाला पटली भावना. आणि आम्ही जे समाजकारण करत होतो ते कुठंतरी या पक्षाला आणि आमच्या विचाराला जोड जोडण्याचं काम एकत्र होणारा पक्ष आहे. शिवसेनेचं एक ब्रीद वाक्यच आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. म्हणून मी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि माझी जिल्हा युवा सेना जिल्हा उपप्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे.
तर याबद्दल आता जे काही पुढील जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत याबद्दल आपलं काय सांगणार आहात? काही स्वतः उमेदवार किंवा
आता जिल्हा परिषद पंचायत समिता पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, पण त्या अनुषंगाने तरी आमचा काही विचार नाही. आमचे पक्षश्रेष्ठी असतील किंवा भाई असतील, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, यांच्या आदेशानुसार पुढील सर्व काही ठरेल. आमचं सध्याला एकच ध्येय आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि होतील तितके युवा सेनेमध्ये तालुक्यातील असतील, जिल्ह्यातील असतील, तरुण जोडणं.
अ, युवकाला काय आवाहन करणार आहात?
मी समस्त जिल्हाभरातील, महाराष्ट्रातील सर्व युवक बंधूंना एक आवाहन करतो की आज शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की जिथे युवकांना पुरेपूर संधी भेटली जाते आणि जो युवक खरंच गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर आपण आहे त्या ठिकाणी जो न- निस्वार्थीपणे काम करतो त्याला इथेच वाव भेटला जाणार आहे. आणि जोपर्यंत आपला युवक उभं टाकणार नाही तोपर्यंत आपलं भविष्य घडणार नाही. मी युवकांना एकच आवाहन करतो की आपापल्या भागातील जे कोणी सोशल वर्कर असतील, जे कोणी वेगवेगळ्या पद्धतीने लोकांमध्ये पोहोचले असतील, त्या सर्वांना मी आवाहन करतो की तुमच्या कार्याची दखल घेणारा एकमेव पक्ष असेल तर तो म्हणजे शिवसेना.
ओके.